नमस्कार शेतकरी मित्र हो, मी रोहन, आपण पाहत आहात शेती संगोपन. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रामचंद्र नवले, राहणार महिम, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांची रेशीम उद्योग यशस्वीपणे झाल्याची यशोगाथा. मित्रांनो, जर आपण यूट्यूबवर नवीन असाल तर आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या आपल्या सर्व नवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, आपला परिचय?
रामचंद्र मच्छिंद्र नवले, महिम, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हा तुती रेशीम उद्योग हा जो व्यवसाय आहे आपण किती वर्षापासून करताय?
3 वर्ष झाले करतोय व्यवसाय.
तुम्ही ज्यावेळेस व्यवसाय सुरू केला होता त्यावेळेस हा जे तुम्ही भव्य शेड उभा केले तर त्या शेडला तुम्हाला किती खर्च आला होता?
हां, साधारण 3.25, 3.5 लाख, 3.75 लाखपर्यंत कोब्या सकट गेलेले आहेत.
तर तुम्हाला खर्च आलाय.
हां, तेवढा खर्च आलेला आहे.
आपल्या शेडची लांबी रुंदी किती आहे?
लांबी 60 फूट आहे, रुंदी 26 फूट आहे, कैचीचा शेड आहे.
हे जे आपण पाहतोय की हे जे आपण तुम्ही रॅक उभा केलेत तर ह्या रॅकची थोडी माहिती सांगा मला, ह्याची लांबी रुंदी किंवा किती हाईट वगैरे काय?
ते 6 फूट रुंद आहे, काय <clears throat> 6 फूट रुंद आहे, ते काय 18 फूट लांबी आहे, काय 20 फूट आहे, काय 24 फूट आहे.
नमस्कार शेतकरी.
आपल्या जे शेडच्या आतील ह्या भागानुसार आम्ही बनवून घेतलेले.
विभागणीनुसार तुम्ही केलेलं आहे तयार ते.
बनवून घेतलेले.
त्याच्यामध्ये किती कप्पे असतात का, तसं काय नाही?
4 कप्पे असतात. काय 4 करतात, काय 5 जण करतात, पण आम्ही 4 कप्पे केलेले आहेत.
तुम्ही ह्यांना जे खाद्य आपण म्हणतो तुती लागवड केलेली आहे, तर तुम्ही किती एकरात तुती लागवड केलेली आहे?
हां, माझी आता सध्या 2 एकर लागवड आहे.
मग त्या तुती लागवडीमध्ये ते अंतर तुम्ही काय सोडलेलं लागवड करत्या वेळेस
लागवड 3.5 फुटावर आहे माझी.
आणि दोन रोपांमध्ये अंतर?
फूट 1.5 फूट अंतर ठेवलेलं आहे, 1.5 फुटाच्या आसपास आहे.
तुम्ही हे जे अंडी अंडी पुंज म्हणतो आपण की जे आपण ते आया आणतो त्यांच्या विकत घेतो, ते तुम्ही कुठून विकत खरेदी केली होती?
हां, अंडे पुंज. हो हो. आम्ही काय वेळेस शासनाकडून पंढरपूर मार्फत खरेदी करतो शासनामार्फत, काय वेळेस आम्ही रामनगर कर्नाटकमधून आम्ही खाजगी घेऊ शकतो, म्हणजे घेतो काय काय वेळेस.
अच्छा, हां हां.
तर त्यावेळेस तुम्हाला त्याचा दर किती लावतात ते?
काही शासनाचा बी 700 रुपये 100 अंड्याला द्यावं लागतात आणि खाजगी बी अंड्याला 100 अंड्याला 700-800 रुपये आम्हाला द्यावंच लागतात. तिथून तिथंच पडतंय.
मग आपण हा व्यवसाय करताना तुम्हाला किती अंडी पुंजी लागतात?
सरासरी महिन्यात 350 अंडी पुंजी लागतात.
350. तर या 350 अंडी पुंजीमधून आपल्याला किती आळ्या तयार होतात?
कोश किलो वय साधारण 100 अंड्याला 80-75 ॲव्हरेज पडलं तर नाही 250-275 किलोपर्यंत ह्याचा माल.
हा कोश किती तयार होतो?
कुठले रोग राया नाही आली तर 250च्या वरनं 275 किलोपर्यंत निघतो प्रत्येक महिन्याला.
आपण जे अंडी पुंजी आणता ते कोणत्या स्वरूपात, त्याचा आकार केवढा असतो ज्यावेळेस तुम्ही विकत आणता त्यावेळेस?
अंडी पुंजा ज्यावेळेस असतात 50 अंड्याचं पॅकेट असतं. एकदम अंडी लहान बकरीसारखे असतात.
त्यापासून किती आळ्या तयार होतात?
ते साधारण एका पॅकेटमध्ये 14 ग्रॅम आणि 18 ग्रॅम असतात. साधारण त्यात सरासरी अंड्याची संख्या 30,000 च्या आसपास असते.
अच्छा, म्हणजे टोटल आपल्याला एक 60 ते 70 हजार आळ्या तयार होतात.
नाही जादा होतात. एका पॅकेटमध्ये 50 अंडी पुंज तर त्यामध्ये 30,000 अंडी.
30,000
हा, मग असे साधारण ज्यावेळेस तुम्ही 300-350 अंडी पुंजी घेतात त्यावेळेस 2.25 लाखाच्या आसपास त्यात आळी असू शकते, तयार होते.
तयार होते. तुम्ही तुती लागवड केव्हा केली होती?
3 वर्ष झाली की साधारण लागवड काय जून मध्ये केली तर चालते, जून जुलै.
मग 3 वर्ष तुम्ही लागवड केली, त्यानंतर तुम्ही परत पुन्हा लागवड केलेली नाही, तेच तुम्ही कंटिन्यू केलेलं आहे.
नाही नाही, नंतर नाही लागवड. ती कंटिन्यू चालते, 10 वर्षापर्यंत चालते, 8-10 वर्षापर्यंत काही अडचण नाही.
हे जे आपण आळी म्हणतो, जे आपण जे कोश तयार होतं त्याचा जेवणक्रम कसा असतो?
जेवण काय अंडे आपण अंडी पुंजी आणल्यानंतर त्याची हॅचिंग डेट असते. हॅचिंग साधारण त्या तारखेला ते पिल्ली जन्मतात. पण आणल्यानंतर आपण ट्रे वगैरे साफसफाई करून पेपर हातून त्यावर अंडी पसरणे, त्याला ब्लॅक बॉक्स करून झाकून ठेवणे आणि साधारण त्या हॅचिंग डेटला उघडून बघणे, ते त्या टायमिंगला ते पिल्ली निघतात. साधारण पिल्ली निघाली की सकाळ संध्याकाळ 2 टाईम पाला त्याला बारीक चिरून बारक्या कटरवर टाकणे. त्यामध्ये पहिला मोल्ट दुसरा मोल्ट घरातच होतो आणि दुसरा मोल्ट पास झाला की आधी ते शेडवर येते. शेडवर आले की साधारण तिसरा चौथा मोल्ट पास झाला, शेडवर साधारण 18 ते 20 दिवस आळी राहते आणि घरात 9 ते 10 दिवस, साधारण 1 महिना तिचा जीवनक्रम आहे.
म्हणजे पूर्ण आपल्याला कोश पूर्ण तयार होण्यासाठी 30 दिवस लागतात
हा, 1 महिना पूर्ण जातो.
जातो.
थंडीच्या वक्ताला साधारण 35 दिवस बॅच चालते, साधारण थंडीच्या मध्ये लेट होते.
हा, हे जे आपण अंडी पुंजन जे आपण जे खाद्य देतो तुती, तर त्याच तुम्ही नियोजन कशा प्रकारे करता?
घरामध्ये आहे त्यावेळेस कटरनं पाला चिरून टाकणे आणि ज्यावेळेस शेडवर आळी येते त्यावेळेस फांदी पद्धत, सकाळी एकदा फांदी पद्धत आणि संध्याकाळी एकदा फांदी पद्धत, असं 2 टाइम तिचं फांदी पद्धत टाकणे.
खाद्य तुम्ही खाऊ घालता त्याला.
ह्या अळ्यांना कोणते रोग होतात का?
रोगराई आहे ना,
कोणत्या प्रकारचे रोग होतात त्यांना?
घासरी येऊ शकते, प्लसरी आहे, मटसरीज आहे, खोडू, असे 3-4 रोगाचे नमुना आहेत.
मग हे रोग होऊ नये किंवा झाल्यानंतर तुम्ही काय उपाययोजना करता यासाठी?
काय आहे, अंकुश पावडर, नंतर विजेता, फॉर्मेलिन आहे, असे 3-4 पद्धतीचे पावडर आहेत.
म्हणजे ते पावडरच्या स्वरूपात तुम्हाला भेटते.
हा, डस्टच्या पद्धतीत मिळतात.
हा, त्याचं कसं तुम्ही त्याला ते
धुरळायचं त्यावर अशा हा आल्यावर
त्या आळ्यांवरनच म्हणजे केव्हा करता की खाद्य टाकायच्या अगोदर का
हो, खाद्य टाकायच्या आधीच.
त्या आळ्यांना सर्व हे करून घ्यायचं?
हा,
tuti खाऊ घालता आणि तुम्ही त्यांना कशा प्रकारे खाऊ घालता?
खाऊ म्हणजे ज्यावेळेस आपण शेडवर ज्यावेळेस आळी पसरतो त्यावेळेस त्याला ठाप्याला ठापा चिटकून ठेवणे, ज्यावेळेस लहान आळी त्यावेळेस एक एक ठापा चिटकून ठेवणे, म्हणजे ज्यावेळेस आळीची साईज मोठी होईल तसे 2-2 ठापं त्याला चिटकून ठेवणे, एवढंच हे.
तरी दिवसातून किती वेळ त्यांना खाऊ tuti म्हणजे खाऊ घालणं गरजेचं आहे?
सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा.
2 वेळेस.
हा, दिवसातून 2 टाइम द्यावंच लागते.
तरी अंदाजे दिवसातून किती किलो यांना तुम्ही tuti खाऊ घालता?
अंदाजे किलोवर काय सांगता येणार नाही, जेवढं आपली जागा आहे तेवढं आळीची संख्या आहे त्या हिशोबानं साधारण ते पाला तेवढा लागतो, तेवढं आणणं गरजेचं आहे. ते साधारण किलोवर आम्ही काय एवढं हे नाही.
हा, आपण जे हे खाद्य तयार करतो tuti तयार करता तर tuti कोणते रोगावर होतात का?
तुतीवर आहे, थ्रिप्स वगैरे येऊ शकतो, थ्रिप्स येऊ शकतो.
मग त्यासाठी तुम्ही कोणती फवारणी करता?
शक्यतो नोवान मारणे, शक्यतो मारणे, नाही तर नाही मारलं तरी चालतंय. नोवान किंवा टाटा मेडा. आणि नोवान टाटा मेडा मारले की एक 25-30 दिवसाचा कालावधी, 20-25 दिवसाचं जाणं गरजेचं आहे, कारण का ते आळीसाठी धोकादायक आहे.
हा हा. अंडी पुंज आणल्यापासून ते अंडी कोश पूर्ण होण्यापर्यंत आळीचा जे कोश पूर्ण तयार होतो ह्याचा कालावधी किती लागतो अंदाजे?
एक महिना जातो, एक महिना लागतोच.
1 महिना कालावधी लागतो.
एक महिन्याच्या आत आपण मार्केटमध्ये पोचतो.
मग ज्यावेळेस कोश पूर्णपणे तयार होतात त्यासाठी तुम्ही विक्रीसाठी त्यांना कुठे घेऊन जाता?
आम्ही ग्रुपमधनं एक गाडी करणे आणि सरळ रामनगर कर्नाटकमध्ये जातो.
त्यावेळेस तुम्हाला प्रति किलोला हे जे कोश आहे त्याला तुम्हाला भाव कसा भेटतो
ज्यावेळेस आम्ही हा व्यवसाय करत होतो त्यावेळेस आम्हाला ज्यावेळेस 525, 550, 450, 400 हो मिळत होता.
प्रति किलो?
आता पण सध्या 2 वर्षापासून दर 300, 325, 350, 275ची रेंज चालू आहे सध्या.
मग तुम्हाला एका वर्षामधून टोटल किती बॅच निघतात?
7 ते 8 निघतात. शक्यतो टेम्परेचरची आठवीचं काही सांगता येत नाही, पण 7-8 बॅचेस, 7 तर चांगले होतात.
बॅच होतात. मग एका बॅचला सरासरी किती किलो माल निघतो?
250 किलोच्या आसपास माल निघतो.
मग तुम्हाला ह्या सर्व बॅच वगैरे 7 बॅच तुम्ही म्हणतात पूर्ण हे करता तुम्ही, तर त्याचा तुम्हाला वार्षिक किती खर्च लागतो, किती खर्च होतो?
साधारण 1.25 लाखाच्या 1-1.5 लाखापर्यंत खर्च येतो. त्याच्यावर लेबरचा खर्च आहे, छाटणीचा खर्च आहे, त्याचं परत ना खतं आहेत, त्याच्यामुळं ही लाख 1.5 लाख रुपये खर्च येतो. आणि सरासरी प्रत्येक महिन्याला 70-80 हजार रुपये आपल्या होत राहतात.
म्हणजे तुम्हाला निव्वळ नफा तुम्हाला किती होतो वार्षिक निव्वळ नफा?
दर जर चांगला सापडला तर 4 लाखापर्यंत वार्षिक खर्च जाऊन आम्हाला निव्वळ नफा राहतो.
नफा होतोय. तुम्हाला ह्या व्यवसायासाठी कामगार किती लागतात?
ज्यावेळेस आळी घरात आहे त्यावेळेस आम्ही नवरा बायको दोघंच हँडल करतो आणि शेडवर बी आल्यावर दोघंच हँडल करतो. आणि जेव्हा चौथा मोल्ट पास होतो त्यावेळेस आम्ही 3-4 लेबर ही कंटिन्यू घेतो. आणि जेव्हा चंद्रिका टाकल्यानंतर कोशिक गोळा करण्याच्या वक्ताला 10 ते 12 लेबरची गरज आहे.
ह्या व्यवसायामध्ये कोणत्या अडचणी आहेत का, की आसपास तुम्ही 3 वर्ष व्यवसाय करताय, तुम्हाला असं जाणवणार असं की आपल्याला थोडंफार अडचणी आहेत, तर त्या अडचणी तुम्हाला काय येतात?
अडचणी म्हणजे काय, शासनाचं मार्गदर्शन, नंतर शासनाची जी काय योजना आहे त्या पोचत नाहीत. जी शासनाने जी काय अनुदान जाहीर केलंय ते आम्हाला अद्याप मिळालेलं नाही. 3 वर्षापासून मी हा व्यवसाय करतोय पण शासनाचा अद्याप एकही रुपया मिळालेला नाही.
शेडमध्ये विशेष कोणती काळजी घेणं गरजेचं आहे की जास्तीत जास्त आपल्याला उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे?
शेडमध्ये काळजी, रोगराया नसेल तर चांगलं उत्पादन होणार आहे. पण कसं आहे, कोण बाहेरून आले, काही व्यक्ती आले, त्याच्याशी तर थोडं ध्यान ठेवणे हे एवढंच. आणि जे पाल्याच्या क्वालिटी चांगला असेल तर आपल्याला चांगलं उत्पादन अवरेज मिळणार.
म्हणजे tuti जर चांगल्या योग म्हणजे निरोगी tuti जर आपण त्यांना खाऊ घातली तर उत्पन्नामध्ये वाढ होणार निश्चितच आहे.
हां, हो,
हवामानामध्ये बदल झाला तर काय परिणाम होऊ शकतो, होतो का काय परिणाम?
होऊ शकतो. उन्हाळ्यातला आहे, टेम्परेचरचा प्रॉब्लेम आहे. नंतर थंडीच्या दिवसातला थंडीचा प्रॉब्लेम आहे. थंडी जर जास्त पडली तर शेडनेटच्या वरून कागद बांधणे किंवा डबल शेडनेट बांधणे, बोंद्र्या बांधणे, आत मैकुरी लावणे, थंडीच्या दिवसातलं आतली थंडी कव्हर करणे हे, आणि टेम्परेचरच्या वक्ताला वर शेडवर स्प्रिंकलर लावणे, कोब्यावर पाणी मारणे, शेडनेटवरून बाहेरून पाणी मारणे, ही टेम्परेचरच्या वक्ताला काळजी घेणे गरजेचे आहे.
उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर किती ठेवणं, मेंटेन किती करणं गरजेचं असतं?
34-35 टेम्परेचर हो गरजेचं.
डिग्री सेल्सिअस मेंटेन करणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये सध्या दर हा स्थिर आहे का?
नाही नाही, दर स्थिर नाही.
कमीत कमी जास्तीत जास्त किती दर भेटतो तुम्हाला?
आता सुरुवातीला आम्हाला चांगला दर मिळत होता. ज्यावेळेस आम्ही हा नवीन व्यवसाय करत होतो त्यावेळेस आम्हाला चांगला दर मिळत होता. पण आता ह्या चालू 2 वर्षात 300, 325, 290, 350च्या आतच रेट मिळत आहे.
जर इतर शेतकऱ्यांना हा जर व्यवसाय करायचा म्हणाल तर त्यांना तुम्ही काय सांगू शकता की त्यांनी कशा प्रकारे व्यवसाय केला पाहिजे?
नाही नाही, हा व्यवसाय खूप चांगला आहे. तुमच्या मकापेक्षा, ऊसापेक्षा, तुमच्या भाजीपाल्यापेक्षा आपल्याला महिना टू महिना आपली 2 एकर तुती झाली तर महिन्यात 300-350 अंडी जर उठली, महिने एक 60, 70, 70, 80 हजार रुपये जर झाले, ते खर्च एक 15-20 हजार रुपये जर सोडला तर महिन्यात 40-50 हजार रुपये निव्वळ नफा राहत आहे. तुमच्या ऊसापेक्षा, मकापेक्षा माझ्या दृष्टिकोनातून खूप हा व्यवसाय चांगला आहे.
इतर पिकांना जसं की आपण ऊस जर पीक घेतलं तर ऊस लावल्यापासून ते कारखान्यापर्यंत जाण्यापर्यंत, बिल येण्यापर्यंत आपल्याला 2 वर्ष कालावधी जातो,
2 वर्ष वाट पाहावं लागते,
वाट पाहावी लागते. तसं हा जर व्यवसाय केला तर प्रत्येक महिन्याला आपल्याला भरपूर उत्पन्न भेटते,
मिळते. अंडी आणल्यापासून एका महिन्यात आपल्याला चालू होतं.
उत्पन्न चालू होते. हा व्यवसाय करताना महत्वाची कोणकोणत्या गोष्टी लक्ष देणं गरजेचं आहे की त्यामुळे पासून आपल्याला उत्पन्न जास्त होणार आहे?
नाही, कसं आहे, आपलं पाल्याची क्वालिटी वगैरे चांगली असेल तर आपल्याला उत्पादन 100% वाढ होणार.
हा,
आणि आपण जेवढं स्वतः लक्ष देईल तेवढा हा म्हणजे सकाळ संध्याकाळी 2 टाइम पाला टाकणे, अधूनमधून लक्ष देणे हेच आपलं फायदा आहे.
महत्वाची काळजी घेणं गरजेचं आहे.
महत्त्वाची काळजी घेणे गरजेचं आहे.
आपल्या यूट्यूबच्या शेतकरी मित्रांना तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांगा की जेणेकरून जर त्यांना तुती रेशीम लागवडबद्दल थोडी अजून माहिती हवी असेल या व्यवसायाबद्दल तर तुमच्याशी संपर्क साधू शकतात.
रामचंद्र मच्छिंद्र नवले, मो पोस्ट महिम, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर 8975462371 आहे.
तुम्ही हे जे आम्हाला तुती reshim उद्योग ह्या व्यवसायाबद्दल तुम्ही जे मार्गदर्शन केलं ते फार महत्त्वाचं आहे. निश्चितच आपल्या सर्व मित्रांना उपयोग पडणार. आपण जे आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व अजूनही आपण आपल्या शेती संगोपन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या आपल्या सर्व नवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. हा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.